पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याचं प्रत्युत्तर काल भारताकडनं Pakistan मधील असलेल्या दहशतवादी अड्ड्यांवरती सर्जिकल स्ट्राईक करत दिलेला आहे. ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली काल भारताकडनं Pakistan मधल्या नऊ दहशतवादी जी स्थळं आहेत त्या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक केलेली आहेत. तर आपण पाहतोय की आज सर्वच वृत्तपत्रांमध्ये एकच बातमी आहे, ती म्हणजे भारताच्या गौरवशाली सैन्याची. आपण पाहतोय की महाराष्ट्र टाइम्समध्ये दहशतवादीच्या कण्यावर वज्रघात अशी हेडलाईन देण्यात आलेली आहे. लोकसत्ताने देखील नापाक स्थळं ही उद्ध्वस्त असं करून टाकलेला हेडलाईन देण्यात आलेला आहे. पुढारीकडनं मिशन फत्ते जय हिंदची या ठिकाणी हेडलाईन दिलेली आहे. तर सामना दरवेळी सरकारला आरसा दाखवणाऱ्या सामनातनं देखील यावेळी भारतीय सैन्याचं कौतुक करत हेडलाईनवर आपण पाहू शकता की उखाड दिया हिंदुस्तान जिंदाबाद, Pakistan ला घरात घुसून मारले, दहशतवादी स्थळांवरती एअर स्ट्राईक, अशाच पद्धतीची हेडलाईन ही इंग्लिश वृत्तपत्रांमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. Pay back to Pahalgam Times of इंडियाने दिलेली ही हेडलाईन आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इकॉनॉमिक्स टाइम्सकडनं देखील इंडियन स्ट्राईक डीप हे हेडलाईन देण्यात आलेलं आहे. इंडियन एक्सप्रेसने देखील जस्टिस सेव्ड या पद्धतीची हेडलाईन सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. तर हिंदीमध्ये देखील आपण पाहिलं तर नवभारत असेल किंवा एन बी टी असेल, या सगळ्यांनीच टेरर पर अटॅक ह्याच संपूर्ण हेडलाईन्स कालच्या भारताच्या एकूणच ऑपरेशन सिंदूरबाबत देण्यात आलेल्या आहेत. तिन्ही सैन्य दलाकडनं एकत्रित ही संपूर्णतः कारवाई करण्यात आली होती. मात्र इतके दिवस भारत का उत्तर देत नाही हा प्रश्न मनामध्ये होता. भारतीयांच्या मनामध्ये पहलगामच्या हल्ल्यानंतर एक चीड होती आणि ती चीड काल आपल्या सर्वांनाच पाहायला मिळाली. काका, काय सांगाल काल भारताकडनं जे सर्जिकल स्ट्राईक करण्यात आलं त्याबद्दल?
खरोखर चांगला चांगलं कार्य केलं वरे आणि असेच कार्य करू नये अशीच आमची इच्छा आहे.
सर्वसामान्यांवरती पहलगाममध्ये गेलेल्या पर्यटकांवरती हा दहशतवाद्यांनी हल्ला केलेला होता. वारंवार हल्ले हे केले जातात आणि Pakistan त्याला खतपाणी घालतं हे वारंवार पूर्ण प्रूव्ह झालेलं आहे. आपण सव्वीस अकराला देखील बघितलेलं होता. आपण स्वतः मुंबईत राहतो आपण या ठिकाणी.
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. आपल्याला सगळं मोदीने खूप जोर दिला आहे, आपल्याला मोदीने सहकार्य केलेलं आहे, आपल्याला वर दिला सर्वांवर.
तर नक्कीच आपण पाहतोय की आज कालच्या एअर स्ट्राईक नंतर नेमका कसा प्रतिसाद इथे वृत्तपत्र स्टॉलवरती आहे ते देखील आपण विचारू. दादा, काय सांगशील, एकूणच आजच्या सगळ्या हे ह्या हेडलाईन्स आहेत, कसं पाहतोयस, लोक येऊन काय सांगतायत तुझ्याकडे?
हो, चर्चा तर होतेच आहे. जसं आपलं अटॅक केलं मोदी सरकारने ते खूपच छान केलं आणि ते रातोरात केलं ह्याची खूपच आनंद आहे सर्व नागरिकांना आम्हाला.
तर आपण पाहतोय की जो अटॅक केलेला आहे हा खरंच खूप चांगला केलेला आहे. दहशतवाद्याची जी स्थळं आहेत ही उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. कटोली, गुलपूर, भिंबर, अब्बास ह्यामध्ये जवळपास मौलाना मसूद अझर याच्या कुटुंबियातील देखील दहा जण ठार करण्यात आलेले आहेत. जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबा सारख्या दहशतवादी संघटना आहेत त्यांचीही स्थळं उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. त्यामुळे मा-, भारताला एक मोठं योगदान हे कालच्या एकूणच एअर स्ट्राईक्समधनं मिळाल्याचंच पाहायला मिळत आहे आणि त्याची चर्चा ही सर्वत्र भारतभर आपल्याला नागरिकांमध्ये पाहायला मिळत आहे. कौतुकास्पद शब्द हे भारतातल्या तिन्ही सैन्याबाबत काढताना पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित कदमसह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.